Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मेडिकल कॉलेजचे डॉक्टर्स इथे जमा झाले आहोत, कारण अ, आम्हाला असं वाटतंय की आम्ही इतकं वर्ष टाकून इतकं शिक्षण घेतो आणि अ, समाजसेवा कर करिता आम्ही जेव्हा रात्री ड्युटीवर असताना जेव्हा असं काही इतकं इतकं घाण वाईट होऊ शकते, तर कोणीच कुठे सुरक्षित आहे का? म्हणजे ज्या दवाखान्याला, जे ज्या हॉस्पिटलला आम्ही आमचं सगळं मान मानतो, सगळे सण त्योहार सगळं सोडून तिकडे आमची जितकी होऊ शकते तितकी आम्ही सेवा देतो, त्या ठिकाणी एवढी वाईट बातमी होऊ शकते आणि आम्हाला कधी कल्पना पण नव्हती. आणि हे जे झालंय, तर अक्युजला जेवढं जास्त मोठा दंड असते तेवढा दिला पाहिजे असं आमची मांग आहे आणि हे लवकरात लवकर झा- झालं पाहिजे.
आपलं नाव?
डॉक्टर शिफा मिर्झा.
ठीक.
We want justice. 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 We want justice.
पश्चिम बंगालला कलकत्त्याला जी घटना घडली डॉक्टरांच्या संदर्भात, त्याचा निषेधचा मोर्चा आज इथे कॉलेजचे सर्व मेडिकल कॉलेजच्या स्टुडंटनी काढला आहे आणि मला वाटतं आज सर्व आमच्या भारतीय जनता महिलांनी त्यांना समर्थन दिलेलं आहे आणि या गोष्टीचा आज निषेध आम्ही केलेला आहे की एक तिथले मुख्यमंत्री महिला असून सुद्धा जे डॉक्टर स्वतःचं जीवन सेवा म्हणून पूर्ण अर्पण करण्याचा प्रयत्न करतात, जे रात्रदिवस वेळ न बघता तिथे ड्युटी देतात, अशा पद्धतीने जर डॉक्टर एक लेडीज डॉक्टरचे अत्याचार होत असेल आणि मला वाटतं शेवट भविष्य कोणाच्या हातात आहे, त्यांना प्रायोरिटी कशी मिळणार आहे त्यांना भविष्यात, म्हणून या गोष्टीचा निषेध केलेला आहे. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे काही पक्ष असतील, लेडीज असून सुद्धा इतक्या मोठ्या घटनाला त्याच्यावरती बोलायला तयार नाही आणि एकीकडे लाडकी बहीण योजना आम्ही राबवत असताना त्याच्यावरती मला वाटतं ते टिंगलबाजी करायला पुढे येतात, पण अशा घटना घडत असतात मग तिथे बांगलादेशमध्ये असेल किंवा ही कलकत्त्याची घटना असेल याच्यावरती कोणी बोलायला तयार नाही. मला वाटतं एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीची एक जी काही अडचणी असेल या समजून घेणं मला वाटतं त्यांचं स्त्री म्हणून कर्तव्य आहे, पण त्याच्यावरती ते बोलत नाही, त्यांचा आम्ही निषेध करतो. आज पुन्हा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांचा सुद्धा निषेध करतो की कायदा सुव्यवस्था तिथे खराब झालेली आहे, भविष्यात याची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून आमच्या माता भगिनीच्या संरक्षणासाठी या कायद्याचा निषेध करत असताना त्यांना भविष्य कसं दिलं जाईल याची काळजी मला वाटतं त्या सरकारने घेणं गरजेचं आहे.
नमस्कार. काही वर्षांपूर्वीच मी पण चोवीस तास ड्युटी करायची हॉस्पिटलमध्ये. आज आपल्याकडे अनेक महिला आपल्या मेडिकल कॉलेजेसमध्ये चोवीस तास रेसिडेंट डॉक्टर्स ड्युटी करतात, पण एक हॉस्पिटलचं वातावरण म्हणजे सगळ्यात सेफ वातावरण हे पकडलं जातं. पण हॉस्पिटलमध्येच, हॉस्पिटलच्याच एका रूममध्ये जर एका महिलेवर असे अत्याचार होत असतील, एक डॉक्टर जी चोवीस तास आपलं काम करत आहे, जी आपली ड्युटी करत आहे, जी पेशंटची सेवासाठी तिथे थांबली आहे चोवीस तास, आणि तिथल्याच रक्षकांनी जर असं केलं तर हे खूप निषेध करण्याचा विषय आहे. कुठल्याच ठिकाणी महिला जर सेफ नाही, जर त्यांच्या कामाच्याच ठिकाणी सेफ नाही, हॉस्पिटल जिथे पेशंट अगदी आजारी होऊन येतात, जिथे पर्याय नाही म्हणून पेशंट येतात, अशा ठिकाणी जर महिलांवरती असे अत्याचार होत असतील तर हे खूप चुकीचं घडत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिन काल साजरा केला, आपण म्हणतो सगळे स्वातंत्र्य आहे, पण महिलांना अजूनही पुरुषांचा जो दृष्टिकोन आहे महिलांकडे बघण्याचा हा अत्यंत बदलण्याची खूप गरज आहे. हे पुरुषांनीच ठरवलं पाहिजे की आपण महिलाला सन्मान कसा दिला पाहिजे. महिला आपलं काम करतात, आपल्या आपल्या कामाच्या लाईनीवरती चालतात, जेवढ्या ड्युटी दिल्या असतात तेवढ्या अगदी नियमितपणे निभवतात, पण त्या कामा त्या कामामध्ये त्या त्या दिनचर्यामध्ये जर असं पुरुषांनी अशा अशी नजर टाकली कुठल्याही महिलेवरती तर त्याचा प्रत्येक महिलेनी काय आणि प्रत्येक पुरुषांनी पण निषेध केलाच पाहिजे. आणि एक भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चातर्फे आज जळगाव जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या तर्फे आमदार राजूमामा भोळे यांच्या नेतृत्वाखाली आज आपण हा मोर, शांत मोर्चा, एक कॅन्डल लाईट मोर्चा काढलेला आहे. त्याच्यामध्ये अनेक मेडिकल कॉलेजेसचे जे जे समदुःखी आहेत ते पण चोवीस तास काम करतात मेडिकल कॉलेजमध्ये, हे पण सगळे समावेश आहे. तर ह्या सगळ्यांचा आम्ही सगळे निषेध करतो.
पुढे पुढे पुढे.
नमस्कार. आठ ऑगस्टला जी पश्चिम बंगालमध्ये अत्यंत निर्घृण अशी घटना घडली की एका डॉक्टर महिलेसोबत सामूहिक बलात्कार करण्यात आला आणि त्या हत्येला तिची हत्या करण्यात आली. त्या हत्येला आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि जेव्हा तिच्या सहकार्य डॉक्टरांनी तिथे निषेध व्यक्त केला, तिचा साथ देण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्या त्या त्यांचे पुरावे नष्ट करून त्याला हत्या आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि सात हजार तिथे टीएमसीचे कार्यकर्ते तिथे येऊन त्यांनी गोंधळ घातला आणि पुरावे नष्ट करण्याकरता तोडफोड करण्यात आली. यावेळेस तिथली पोलीस काय करत होती हेच कळत नाहीये. आता एक महिला तिथे मुख्यमंत्री असून ममता बॅनर्जीच्या राज्यामध्ये जर अशी घटना होत असेल तर आम्ही त्या ममता बॅनर्जीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो आणि आमची अशी मागणी आहे की तिथे राष्ट्रपती शासन लावण्यात आलं पाहिजे. आणि ज्या सुप्रियाताई छोट्या छोट्या गोष्टीवर आरडाओरड करतात त्यांना सरकारच्या तिजोरीची जर एवढी त्यांना ही अशी काळजी असेल तर त्यांनी खासदारकीचे जे लाभ सरकारकडून मिळतात ते लाभ त्यांनी सोडून द्यावं. त्यांना लाडकी बहिणीच्या पंधराशे रुपयावर त्यांची नजर आहे आणि त्याच्यावर ते काही काही बोलताय, तर त्यांनी आपले खासदारकीचे सगळे लाभ सोडावे असं माझं म्हणणं आहे.